पुण्याला पुन्हा एकदा मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. मुसळधार पावसामुळे पुणेकरांची तारांबळ उडाली आहे. पुढील काही तास सुद्धा पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुण्यातील स्मशानभूमीत सुद्धा पाणी साचलेलं आहे.
पुण्यात गेल्या दोन दिवसांपासून संततधार पाऊस सुरू होता आणि आज दुपारपासून पावसानं जोर धरलेला आहे. मी सध्या पुण्यातल्या अलका टॉकीज टिळक चौक परिसरामध्ये आहे आणि आपण बघतोय की मुसळधार पाऊस शहराच्या मध्यवर्ती भागात सुरू आहेच, पण यासोबतच उपनगरांमध्ये देखील मुसळधार पावसानं जोर धरल्याचं दिसतंय. पुण्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये अशा पद्धतीनं पाऊस पडेल असा हवामान विभागानं अंदाज यापूर्वी वर्तवलेला होता आणि त्याच अंदाजानुसार हा सगळा पाऊस जो आहे तो आपण शहरातल्या मध्यवर्ती भागात आणि त्यासोबतच उपनगरांमध्ये पडताना बघतोय. खरं म्हणजे हवामान विभागानं याबद्दल तसा अंदाज वर्तवलेला होता, त्यामुळे सगळी खबरदारी जी आहे ती प्रशासनाकडून देखील घेतली जाते आणि नागरिकांकडून देखील घेतली जाते आहे. आपण अगदी दूरवर जर बघितलं तर सगळीकडे ढगाळ वातावरण आहे, धोधो पाऊस शहरभर सध्या सुरू आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून तुलनेनं आपल्याला वेगवेगळ्या भागांमध्ये दुपारच्या वेळी सुद्धा रोजच्यापेक्षा जास्त वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र देखील बघायला मिळतंय. सखल भागांमध्ये पाणी देखील मुसळधार पाऊस जो पडतोय त्यामुळे साचल्याचं चित्र दिसतं आहे. मोठी धावपळ या सगळ्या मुसळधार पावसामुळे नागरिकांची उडाल्याचं चित्र या मुसळधार पाऊस अचानक जो सुरू झालेला आहे त्यामुळे बघायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह मी ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.